काय अर्थ आहे का? काय म्हणणार आहे ओरडून? पाहिजे अरे बायको.
दिनांक सोळा ऑगस्ट रोजी बांगलादेशातील परिस्थितीबद्दल सकल हिंदू समाजातर्फे नाशिकमध्ये मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चावेळी काही नागरिकांकडून नाशिक शहराच्या भद्रकाली चौक, मंडई, दूध बाजार या परिसरात दुकानं बंद करण्यास नकार दिल्यानं दोन गटात वाद झाल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान सध्या परिस्थिती नियंत्रणात असून पोलिसांकडून परिसरात अतिरिक्त कुमक तैनात करण्यात आली. योग्य ती खबरदारी घेतली जाते. तसंच यावेळी नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन देखील केलं गेलंय. दरम्यान नाशिक शहरातील दोन्ही समाजातील युवकांना सांगणं आहे की कोणीही कायदा हातात घेऊ नये, सर्वांनी शांतता ठेवून पोलिसांना सहकार्य करावं, यामधून कुठलीही हानी होणार नाही. कोणाच्याही धार्मिक स्थळावर घाला घालू नये अशी विनंती यावेळी सकल हिंदू समाजाच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आली. पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी सर्वांना शांततेचं आवाहन केलंय.
की चार पाच बाईक आल्यानंतर या ठिकाणी तणावसदृश परिस्थिती निर्माण झाली होती, परंतु ह्या अशा प्रकारची परिस्थिती होऊ शकते याचा अंदाज घेऊन यापूर्वीच सर्व ठिकाणी बंदोबस्त नेमण्यात आला होता. त्या अनुषंगाने त्या ठिकाणी बंदोबस्त हजर होता. बंदोबस्त हजर असल्यामुळे तात्काळ त्यांना तिथून काढून देण्यात आलं आणि कोणताही तणाव निर्माण होऊ देण्यात आला नाही. या घटनेच्या अनुषंगानं काही अफवा पसरण्यात येत आहेत, परंतु स्पष्टपणे आम्ही सांगू इच्छितो की कुठलीही तोडफोड किंवा कुणीही इंज्युअर्ड असा कुठलाही काही प्रकार झालेला नाही आहे. तणावसदृश प्र परिस्थिती निर्माण होत होती, परंतु वेळीच परिस्थितीच्या ठिकाणी पोलीस हजर असल्यामुळे सर्व तणाव निवळला आहे आणि परिस्थिती शांत आहे.
आता सर काही ठिकाणी
तर आपण म्हणता हल्ला नाही झालेला आहे, पण बबलू सिंग परदेशीवर हल्ला होऊन त्याच्या चौकातल्या गाड्या वगैरे फोडण्यात आलेल्या आहेत, दुकानांची तोडफोड करण्यात होऊन दगडफेक झालेली तिथं, याबाबत
पिंपळ चौक.
तसं काही निदर्शनास आलेलं नाही आहे, असेल तर आपण त्याच्यावरती कारवाई करू.
अनेक जण दगड घेऊन किंवा काट्या घेऊन
तर याच्यात
काट्या वगैरे.
रस्त्याने फिरताय सर. अनेक ठिकाणी दगड फेकण्याचे फे फेकण्याचे प्रकार चालू आहे. आता भद्रकालीमध्ये सुद्धा तेच प्रकार घडलेला आहे.
घोषणाबाजी होती ठिकठिकाणी.
घोषणाबाजी चालू.
काही जमावाकडनं घोषणा देण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, परंतु वेळीच त्यांच्यावरती पोलीस त्या ठिकाणी उपस्थित असल्यामुळं त्यांना त्या ठिकाणाहून तणाव निवळला आहे, त्यांना तिथून काढून देण्यात आलेलं आहे. आता सध्या कुठेही जमाव निवळलेला नसून सर्व आता सध्या कुठेही जमाव हजर नसून सर्वत्र शांतता आहे.
या बाबतीत आपला गोपनीय विभाग कुठे कमी पडला वगैरे काही?
आणि सर्वत्र माहिती काढूनच त्याप्रमाणे बंदोबस्त नेमण्यात आला होता. बंदोबस्त हजर असल्यामुळेच त्या ठिकाणी तणाव निर्माण होऊ शकला नाही. जर बंदोबस्त हजर नसता तर परिस्थिती चिघळली असती, परंतु बंदोबस्त वेळीच हजर होता, त्यामुळे यात काही तणाव निर्माण झाला नाही आणि परिस्थिती शांत आहे.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.